आज आपण नाश्त्याला बनवता येईल अशी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी आणि फक्त पंधरा वीस मिनिटांमध्ये बनणारी ज्वारीच्या पिठाची आंबोळी आणि त्यासोबत मस्त अशी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे. आपण सुरुवात करूयात चटणी बनवण्यापासून. सगळ्यात आधी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप एवढे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, त्यामध्ये अर्धा कप ओलं नारळ घालायचे, मीठ घालायचं, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, थोडासा लसूण घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. याबरोबरच आपल्याला यामध्ये साधारण अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, त्यामुळे चटणीला चवही चांगली लागते आणि चटणीचा रंगही छान राहतो. आता हे अगोदर असंच आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. पाणी घालण्यापूर्वीच आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे चटणीला टेक्स्चर छान येतं आणि ती छान बारीक वाटली जाते. आता पाणी घालून ही चटणी मी वाटून घेतलेली आहे, बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊयात आणि नंतर याला आपण फोडणी करूयात. आता एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. आता फोडणी करायची, त्यासाठी आपल्याला एक पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये थोडी जास्त मोहरी घालायची, थोडी जिरं घालायचे आहे. यासोबतच यामध्ये थोडासा हिंग घालूयात आपण आणि कढीपत्ता घालूयात. गॅस बंद करायचा आपल्याला. यावर झाकण ठेवते म्हणजे फोडणीचं जे तेल आहे ते बाजूला उडत नाही. आता ही छान आपली फोडणी झालेली आहे. मिनिटभर याला गार होऊ द्यायचं आणि थोडी गार झाली की फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची. तर ही चटणी खूप टेस्टी लागते. तुम्ही इडलीसोबत सुद्धा ही खाऊ शकता किंवा कुठल्याही साऊथ इंडियन पदार्थासोबत ही छान लागते. आता अशा पद्धतीने हे तडका आपण यावरती घातलेला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे खाण्यासाठी एकदम मस्त तेवढीच टेस्टी लागणारी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण आंबोळीसाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप रवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर पाव कप एवढं तांदळाचं पीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मी इथे मी फक्त ज्वारीचं पीठ आणि रवाच घेतलेला आहे. यामध्ये पाणी घालायचं आपल्याला साधारण एक कप एवढं, पाव कप एवढं दही घालायचे आणि चवीपुरतं मीठ घालायचे. आता पाणी आपल्याला गरजेप्रमाणे वापरायचं आहे आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपण एक कप एवढं पाणी घातलं आणि नंतर मी यामध्ये पाव कप पाणी घालून हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे टोटल सव्वा कप पाणी इथे मला लागलेलं आहे. आता हे बॅटर आपलं तयार करून दहा मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचं, वेळ असेल तर. म्हणजे यामध्ये जो रवा घातलेला आहे तो छान फुलतो आणि दहा मिनटानंतर अशा पद्धतीने हे बॅटर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपल्याला आंबोळी बनवायची आहे त्यावेळेला अगदी चिमूटभर इनो फ्रूट सॉल्ट किंवा मग खायचा सोडा घालायचा, कारण आपण हे इन्स्टंट बनवतोय, यामुळे आंबोळी छान जाळीदार होते.
तर वन फोर्थ टीस्पून असतो त्याच्या अर्धाच मी यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे, म्हणजे अगदी थोडासा लागतो, खूप जास्त घालण्याची गरज पडत नाही. फ्रूट सॉल्ट घालून मिक्स करून घ्यायचं, ओव्हर मिक्सही करायचं नाही. आणि फ्रूट सॉल्ट किंवा सोडा जेव्हा आपल्याला आंबोळी बनवायची त्याच वेळी घालायचा. आता तवा आधीच मी चांगला गरम करायला ठेवलेला होता. तवा जेवढा व्यवस्थित गरम असेल तेवढी ही जी आंबोळी आहे त्याला जाळी छान पडते, त्यामुळे तवा चांगला तापवून घ्यायचा आपल्याला. यावरती मी तेलही घातलेलं नाही आहे तव्यावरती, डायरेक्ट याप्रमाणे हे पीठ पसरवून घेतले. बघू शकता त्याला जाळी छान पडायला लगेच सुरुवात होते. वरती झाकण ठेवायचं आहे, मिनिटभर याला एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे ही जी आंबोळी आहे कच्ची राहणार नाही, व्यवस्थित ती भाजली जाईल. तर अशा पद्धतीने बघू शकता हे चांगली भाजली गेली आंबोळी. आवडत असेल तर तुम्ही वरतून तेल किंवा तूप सोडू शकता या पद्धतीने, किंवा नाही सोडलं तरी काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने ही छान आपली आंबोळी झालेली, खालची बाजू व्यवस्थित भाजली गेली. गरज वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या बाजूने भाजून घ्या किंवा तुम्ही तशीही घेऊ शकता, ती कच्ची राहत नाही कारण त्यावरती आपण झाकण ठेवलेलं असतं. तर एक तर तुम्ही या पद्धतीने भाजून घेऊ शकता दोन्ही साईडने. छान आपली आंबोळी इथे तयार झाली, किंवा दुसऱ्या बाजूने न भाजता सुद्धा तुम्ही आंबोळी बनवू शकता. आता ही आंबोळी आपण दुसऱ्या बाजूने भाजणार नाही. बघू शकता तव्यावरती पीठ घातलं की छान त्याला लगेच जाळी पडायला सुरुवात होते आणि छान मऊ लुसलुशीत ही आंबोळी तयार होते. गार झाल्यानंतरही खूप छान राहते, म्हणजे तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आता बघू शकता झाकण काढून मिनिटभर मी ह्याला असंच ठेवते कमी फ्लेमवरती आणि एखाद्या मिनिटाने याला मी काढून घेते. याची जी खालची बाजू आहे ती व्यवस्थित भाजली गेली आणि वरूनही छान हे भाजलं गेलं किंवा ते चिकटत जर नसेल हाताला तर समजायचं की आंबोळी छान भाजली गेलेली आहे. आता काढून घेऊयात. पाहू शकता इथे एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि खायला तेवढीच टेस्टी लागणारी पोटभरीची आपली आंबोळी आणि चटणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.